sakri vidhansabha मतदारसंघामध्ये महायुतीकडून शिवसेनेच्या मंजुळा गावित या निवडणुकीच्या रिंगणामध्ये दुसऱ्यांदा उतरल्या असून संपूर्ण तालुक्यामध्ये मतदारांपर्यंत पोहोचून त्या प्रचार करीत आहेत. दरम्यान शिवसेनेचे खासदार व नेते श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत विराट प्रचारसभा साक्रीच्या सुभाष चौकात संपन्न झाली. उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून आमदार मंजुळा गावित यांनी केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडला व महायुतीच्या उमेदवारास प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन देखील केले. यावेळी विरोधकांचा खरपूस समाचार देखील त्यांनी घेतला. या विराट सभेसाठी हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मंत्री दादा भुसे, माजी आमदार मंजुळा गावित, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, शिक्षक आमदार किशोर दराडे, संपर्क प्रमुख विजय करंजकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुरेश सोनवणे, चंद्रजीत पाटील, वसंतराव बच्छाव, सतीश महाले, सागर गावित, बापू गीते, संजय अहिरराव, पंकज मराठे, कमलाकर मोहिते, गजेंद्र भोसले, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, संभाजी अहिरराव, राजधर देसले, विकी कोकणी, राहुल भोसले, कविता क्षीरसागर, सुवर्ण आजगे, विशाल देसले, हिम्मत साबळे, प्रदीप कोठावदे, प्रमोद गांगुर्डे, मोतीलाल पोद्दार यांसह महायुतीच्या सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Express News Marathi, Sakri.
आज जे आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बोलायचे की माझ्या पक्षाचं कधी काँग्रेसीकरण होत असेल तर मी माझा पक्ष बंद करून टाकेल. आज त्यांचे सुपुत्र जे आहे ते काँग्रेसच्या मांडी लावून बसले. आणि कोण आहे? सावरकरांबद्दल रोज अपशब्द वापरणारे हे लोक, सावरकरांना शिव्या देणारे हे लोक, हिंदुत्व जे आहे हिंदुत्वाला काळीमा पुसणारे हे लोक. बाळासाहेबांचे विचार विसरले, हिंदुत्वाचे विचार विचार विसरले. आज यांच्यामध्ये ताकद राहिली नाही. जेव्हा सावरकरांबद्दल एक शब्द जो आहे तो काढतात, सावरकरांबद्दल जेव्हा बोलतात तेव्हा एक चकार शब्द जो आहे तो यांच्या तोंडातून निघत नाही, कारण की हे घाबरतात. आज अशी परिस्थिती झाली आहे की सगळे विचार जे आहे ते विसरून झाले. तर मला सगळ्यांना एवढंच सांगायचंय की आपण सगळ्यांनी पुढचे पाच सहा दिवस जे आहे, कार्यकर्ते आहेत, तिथे पदाधिकारी आहेत, सगळ्यांनी दिवस रात्र एक केला पाहिजे. मंजुळाताई गावित कशा निवडून येतील, त्यांनी जे केलेलं काम आहे, सव्वा दोन वर्षांमध्ये एवढी सगळी कामं करू शकतात, तर आपण विचार करा पुढच्या पाच मध्ये या साक्री विधानसभेचा चेहरा मोहरा बदलण्याची ताकद जी आहे ती आमच्या सरकारमध्ये आहे, मंजुळाताई गावित मध्ये आहे. म्हणून मंजुळाताईंना आपण मोठ्या मताधिक्याने निवडून आला एवढं सांगायला जे मी इथे आलोय, पुन्हा एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. मंजुळाताई आपले खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.
Yeah.